युती म्हणणार म्हणता येणार नाही आणि स्वबलाचा जो विषय आहे, आज आम्ही प्रमुख प्रमुख लोकांना या ठिकाणी बोलवलंय. महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, त्याच्यानंतर ओबीसी सेलचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष, प्रमुख आमचे उपाध्यक्ष जनरल सेक्रेटरी, महिलांचे उपाध्यक्ष जनरल सेक्रेटरी असे लोक, तालुका अध्यक्ष असे ठराविक लोक आम्ही बोलवले होते. त्यांना हा विषय समजावून सांगितला. त्यांनी स्पष्टपणे ह्या मी जी भूमिका मांडतोय आज आपल्यासमोर त्याला त्यांनी होकार दिलेला आहे. आज आर पी आयने त्यांनीच त्यांची भूमिका सांगितली, त्यांनाही विचारत नाही, तसं आमच्याही पक्षाला कोणी विचारत नाही. यांना आमची गरज नाही असं एकंदर दिसतं आणि गरज नसेल तर यांच्याबरोबर मागे फरफटत जाण्यात काय अर्थ नाही. आमची गलचेप सत्ता असून आमच्या कार्यकर्त्याचं एकही काम होत नाही.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना भाजप यांची बैठक झाली. या बैठकीला अजित पवार गटाला कोणतेही निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. तसेच अजित पवार गटाने महायुतीमधून लोकसभा विधानसभेला नवी मुंबई शहरामध्ये मदत केली, मात्र आता आम्हाला विचारलं जात नाहीये, आमची कामं केली जात नाहीयेत. आमदार, खासदार, मंत्री यांना संपर्क केला तर ते फोन उचलत नाहीयेत. त्यामुळे आम्ही नवी मुंबईतून महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं अजित पवार गटाने सांगितलंय. महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अजित पवार गटाची नवी मुंबई शहरात बैठक पार पडली आहे. बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले.
युती म्हणणार म्हणता येणार नाही आणि स्वबलाचा जो विषय आहे, आज आम्ही प्रमुख प्रमुख लोकांना या ठिकाणी बोलवलंय. महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, त्याच्यानंतर ओबीसी सेलचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष, प्रमुख आमचे उपाध्यक्ष जनरल सेक्रेटरी, महिलांचे उपाध्यक्ष जनरल सेक्रेटरी असे लोक, तालुका अध्यक्ष असे ठराविक लोक आम्ही बोलवले होते. त्यांना हा विषय समजावून सांगितला. त्यांनी स्पष्टपणे ह्या मी जी भूमिका मांडतोय आज आपल्यासमोर त्याला त्यांनी होकार दिलेला आहे. आज आमदारकी खासदारकी निवडणुका झाल्या, महायुतीच्या माध्यमातून झाला. आम्ही आमची जेवढी ताकद आहे तेवढ्या पद्धतीनं प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर काम केलं. त्यांचे आमदार दोन्ही निवडून आले, शिंदे गटाचे खासदार निवडून आले. परंतु तदनंतर मात्र आर पी आयने त्यांनीच त्यांची भूमिका सांगितली, त्यांनाही विचारत नाही, तसं आमच्याही पक्षाला कोणी विचारत नाही आणि म्हणून यांना आमची गरज नाही असं एकंदर दिसतं आणि गरज नसेल तर यांच्याबरोबर मागे फरफटत जाण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून आर पी आयने जी भूमिका घेतली तीच भूमिका आमची आहे. आम्ही समविचारी पक्ष, जो आमचा पक्ष आहे, सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आणि आर पी I Athawale गट आम्ही एकत्र येऊन ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आणि भविष्यामध्ये शिंदे गट आणि बीजेपीमध्ये जर फरक जा फरक झाला नाही तर निश्चितपणे आम्ही त्यांच्या विरोधात या ठिकाणी भूमिका घेणार आहोत आणि याला मान्यता निश्चितच त्यांची मान्यता आम्हाला लागणार आहे, अजितदादा आणि तटकरे साहेब, आणि त्यांना आम्ही ह्या इथली भूमिका समजावून सांगू. आमची गलचेप सत्ता असून आमच्या कार्यकर्त्याचं एकही काम होत नाही आणि महानगरपालिकेमध्ये मनमानी कारभार, कोणालाही चार्ज दिलं जातं, कोणाला दबावाने काही गोष्टी केल्या जातात. सिडको तीच परिस्थिती आहे, महानगरपालिका तीच परिस्थिती आहे आणि कलेक्टरच्याकडे तीच परिस्थिती आहे. आमच्या लोकांचं काम होत नाही आणि म्हणून ही भूमिका आम्हाला नाईलाजाने घ्यावी लागते.